नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस पडत आहे तो चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस हा पडलेला होता. शेतकरी मित्रांनो, काल चांगलाच अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण राहणार आहे, कुठं ढगाळ वातावरण, वादळी पाऊस पडणार आहे, त्या संबंधित आपण आज माहिती घेणार. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार होईल व काही ठिकाणी तुरळक पाऊस पडेल. व चंद्रपूर जिल्ह्यात बघितले असता दुपारनंतर ढगाळ वातावरण राहून व कुठंतरी काही भाग बदलत पाऊस हा पडू शकतो. त्यानंतर वाशिम, वाशिमकडे बघितले असता पावसाचे वातावरण तयार झालेले आहे. तर इकडे ढगाळ वातावरण हलक्या सरी हा बरसणार आहे. इकडे जळगाव, मालेगाव, शेगाव, अमरावती या भागामध्ये पावसाचे वातावरण हे तयार आहे. तर मित्रांनो, इकडे बघितलं असता लातूर, बिद्दार या भागामध्ये चांगलेच पावसाचे ढग हे तयार झालेले आहे. तर इकडे बघितलं असता शेतकरी मित्रांनो, सोलापूर, सांगली या वैजापूर या भागामध्ये देखील चांगलाच पावसाचा हा जोर दिसत आहे. रत्नागिरी भागामध्ये चांगलं ढगाळ वातावरण राहून पावसाच्या जोरदार हा भाग बदलत सरी पडू शकते. इकडं मालेगाव झालं, जळगाव झालं, या भागामध्ये पावसाचे वातावरण हे तयार होत आहे. आणि इथं भाग बदलत शेतकरी मित्रांनो जोरदार असा दुपारपर्यंत पाऊस हा पडणार आहे. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, अमरावती झालं, नागपूर झालं, वाशिम झालं, या जळगाव झालं, मालेगाव झालं, बैतूल झालं, छिंदवाडा झालं, या भागामध्ये गोंदिया, इकडे भाग बदलत हा पाऊस दुपारनंतर चांगलाच अवकाळी पाऊस हा जोरदार हजेरी लावणार आहे. आणि इकडे शेतकरी मित्रांनो बघितलं असता इकडं सोलापूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, पेठ, लातूर, काजी, बीड, माजलगाव, परळी, अहमदपूर, उदगीर या बिदार या भागामध्ये पावसाची दाट अशी शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, असाच हवामान अंदाजासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade.